साताऱ्याच्या दुर्गम डोंगररांगेत शिळवाडी नावाचं एक लहानसं गाव होतं. शंभर घरांची वस्ती, शांत आणि नीरव. या गावाची ओळख होतं देवकुंडेश्वर मंदिर. गावाच्या पश्चिम टोकाला घनदाट जंगलाच्या कुशीत ते उभं होतं. गावकऱ्यांची अपार श्रद्धा होती या देवस्थानावर. पण एक गोष्ट सगळ्यांना खटकत होती, मंदिरात कधी कोणतीही वारी, यात्रा किंवा उत्सव होत नसे. कोणी जर मंदिराबद्दल जास्त चौकशी केली तर गावकरी एकदम शांत व्हायचे आणि विषय बदलायचे. जणू त्या मंदिराच्या नावानंच त्यांच्या चेहऱ्यावर भीती दाटून यायची. एक दिवस गावात एक नवीन शिक्षक आले, प्रशांत देशमुख. तरुण, जिज्ञासू आणि पुण्याहून शिकून आलेले. त्यांना गावातल्या मुलांना शिकवायचं होतं, पण त्याहून अधिक त्यांना या गावाची रहस्यमय गोष्ट जाणून घ्यायची होती. शाळा सुटल्यावर प्रशांत गावात फिरायचे. मंदिराकडे जाणारी पायवाट बघून त्यांचं लक्ष तिकडे वेधलं जायचं, पण गावकरी त्यांना नेहमी तिकडे जाण्यापासून परावृत्त करायचे. सर, तिकडे नका जाऊ, ती जागा ठीक नाही, असं त्यांना वारंवार सांगितलं जायचं. पण प्रशांतचा हट्ट वाढतच होता. शेवटी एके दिवशी त्यांची भेट झाली तांबट आजोबांशी, गावातले सर्वात वयस्कर, पण त्यांच्या डोळ्यांत अजूनही चमक होती. खरंच जाणून घ्यायचंय तुला त्या मंदिराचं गूढ? आजोबांनी विचारलं. प्रशांतने होकारार्थी मान हलवली. बरं, ऐक. साधारण सत्तर वर्षांपूर्वीची गोष्ट. गावात एक वारी निघाली होती, देवकुंडेश्वराच्या पालखीची. लोक नाचत गात मंदिराच्या दिशेने निघाले होते, पण ती वारी मंदिरापर्यंत पोहोचलीच नाही. वाटेतच अचानक अंधार पसरला, झाडं वेड्यासारखी हलू लागली आणि एक किंचाळी ऐकू आली. सगळे तेवीसच्या तेवीस लोक त्या जंगलात गायब झाले. त्यांचे मृतदेहसुद्धा सापडले नाहीत. प्रशांतला धक्का बसला आणि तेव्हापासून कोणी मंदिरात जात नाही. कोणी हिंमत केली तर तो परत येत नाही. शेवटचा माणूस माझा मित्र हरिभाऊ, त्याचं फक्त चप्पल सापडलं होतं मंदिराच्या जवळ. आता प्रशांतला हे गूढ उकळायचं होतं. भाग दोन, मंदिराचा शोध. दुसऱ्या दिवशी पहाटे प्रशांतने आपली बॅग घेतली. त्यात एक टॉर्च आणि कॅमेरा ठेवला आणि मंदिराच्या दिशेने निघाले. काट्याकुट्यांच्या जंगलातून अरुंद वाटेवरून चालत शेवटी त्यांना एक जुना, धोकादायक वाटणारा घाट लागला. घाटाच्या टोकाला एका वाकड्या घुमटाचं प्राचीन मंदिर उभं होतं, देवकुंडेश्वर. त्याच्या कळसावर झाडं उगवलेली होती आणि सभोवताली एक अजब शांतता पसरलेली होती. प्रशांतने मंदिरात प्रवेश केला. आत एक शिवलिंग होतं, पण आजूबाजूच्या भिंतींवर रांगोळ्यांसारख्या कोरलेल्या अनेक आकृत्या होत्या. वर्तुळं, त्रिकोण आणि काहीतरी अज्ञात लिपीतल्या ओळी. आणि त्याच क्षणी त्यांच्या मागे एक सळसळ आवाज झाला. प्रशांत वळले. एक धुरकट सावली, उंच, माणसाच्या आकाराची, पण तिला चेहरा नव्हता. प्रशांतने टॉर्च मारला, पण ती आकृती लगेच नाहीशी झाली. त्यांनी कॅमेरा चालू केला आणि फोटो काढायला सुरुवात केली, पण अचानक सगळीकडे अंधार पसरला. मंदिर थरथरू लागलं आणि जमिनीखाली काहीतरी हलल्यासारखं जाणवलं. कसाबसा प्रशांत परत आले.
पण त्यांचं मन अजूनही घाबरलेलं होतं. त्यांनी पुण्यातील त्यांचे मित्र आरव फडके, जे पुरातत्व विभागात काम करत होते, त्यांना ती चित्र आणि माहिती पाठवली. तीन दिवसांनी आरव गावात आले. त्यांच्या हातात एक जुनी फाईल होती, ज्यावर शिळवाडी संरक्षित पण नोंदणीकृत नाही असे शिक्के मारलेले होते. प्रशांत, हे मंदिर फक्त धार्मिक नाही, ते खूप जुन्या काळातलं एक ऊर्जा केंद्र आहे. असं म्हणतात की इथे प्राचीन तंत्रविद्या वापरून मानस चैतन्य जमा केलं जायचं, म्हणजे माणसांची मानसिक ऊर्जा एका ठिकाणी साठवली जायची. प्रशांतला मोठा धक्का बसला. म्हणजे त्या वारीतले लोक? शक्यता आहे की त्या दिवशी योगायोगाने एखादी तांत्रिक प्रक्रिया सुरू झाली आणि त्यात सगळे लोक ओढले गेले. त्यांची ऊर्जा त्या मंदिरात अडकून गेली असेल. भाग तीन, गुढाचा शेवट की नवा आरंभ. प्रशांत आणि आरव पुन्हा एकदा मंदिरात गेले. त्यांनी त्या आकृत्यांचा बारकाईने अभ्यास केला. आरव त्यांच्या विभागातील काही उपकरणं घेऊन आले होते, ऊर्जा मोजणारी यंत्र. जसं त्यांनी मंदिराच्या गर्भगृहात प्रवेश केला तसं यंत्रांचा काटा वेगाने फिरू लागला. त्याच क्षणी तिथल्या भिंतींवर आपोआप चमकणाऱ्या रेषा दिसू लागल्या आणि गूढ मंत्रांचे आवाज ऐकू येऊ लागले. आणि एकदम सगळं शांत झालं. प्रशांतने पाहिलं, समोर मंदिराच्या मध्यभागी ते तेवीस लोक पारदर्शक रूपात जणू ध्यानस्थ उभे होते. त्यांचे डोळे मिटलेले होते आणि चेहऱ्यावर शांत भाव होता. हे आत्मे अडकले आहेत, त्यांना सोडवायचं असेल तर मंत्र, विज्ञान आणि श्रद्धा यांचा संगम लागेल, आरव म्हणाले. पुढे काय झालं? प्रशांतने गावकऱ्यांना सत्य सांगितलं. काहींनी विरोध केला तर काहींनी साथ दिली. पुढील काही महिन्यांत पुरातत्व खात्याने मंदिराचं संशोधन सुरू केलं. मग एक रात्री एका विशेष योगावर, पूर्ण चंद्राच्या रात्री एका विशिष्ट विधीनंतर ते तेवीस प्रकाशाचे कण हवेत विरघळले. गावात पुन्हा एकदा वारी निघाली, पण यावेळी भीती नव्हती, तर श्रद्धा आणि ज्ञानाच्या संगतीत. शिक्षक प्रशांतने शिळवाडीच्या देवकुंडेश्वर मंदिराचं गूढ शोधलं होतं. तेवीस वर्षांपूर्वी गायब झालेले लोक तांत्रिक ऊर्जेच्या पिंजऱ्यात अडकले होते. पुरातत्वतज्ज्ञ आरवच्या मदतीने त्यांची सुटका झाली होती. गावात पुन्हा वारी सुरू झाली होती, पण गूढ अजूनही संपलेलं नव्हतं. एका रात्री वाऱ्याचा वेग अचानक वाढला. शिळवाडीत वीज चमकली आणि आकाशात एक विचित्र आवाज घुमला, जणू आभाळ फाटल्यासारखा. आणि त्याच क्षणी गावातल्या जुन्या विहिरीजवळ एक अनोळखी पिशवी सापडली. त्या पिशवीत एक हस्तलिखित पोथी होती, ज्याच्यावर लिहिलं होतं, तंत्राचा वारसा अखेर पोहोचतोय योग्य हातात, पण सावध रहा, अंधार अजूनही झोपलेला नाही. प्रशांतने ती पोथी वाचायला घेतली, पण त्यातली लिपी पूर्णपणे अज्ञात होती. काही अक्षरं अगदी देवकुंडेश्वर मंदिरातल्या भिंतीवरच्या आकृत्यांसारखी होती. त्या आठवड्यापासून गावात विचित्र घटना सुरू झाल्या. रात्री कुत्रे उगाच भुंकू लागले. शेतातली झाडं आपोआप सुकायला लागली. एका शेतकऱ्याच्या घरात जमिनीवर अज्ञात चिन्ह उमटली. प्रशांत आणि आरवला जाणवलं, जे काही त्यांनी मुक्त केलं होतं त्याच्या मागे अजून काहीतरी होतं. ऊर्जा केंद्र जर इतकं शक्तिशाली होतं तर त्याचं संरक्षण करणारी प्रतीक्षा शक्तीही कुठेतरी असणार, आरव म्हणाले. पोथीतील एका संकेतामुळे त्यांना गावाच्या उतारावर लपलेली एक गुहा सापडली. त्या गुहेत खाली जाणारा एक जिना होता, जणू पृथ्वीच्या खोल गर्भात उतरणारा. तिथे त्यांना एक लहानशी मूर्ती दिसली, अर्धवट झाकलेली पण खूप तेजस्वी. मूर्तीच्या पायाजवळ लिहिलं होतं, द्वारपाल जागा होईल जेव्हा मानवी हस्तक्षेप असीम होईल. आरव विचारमग्न झाले. द्वारपाल म्हणजे काय आणि असीम हस्तक्षेप म्हणजे? प्रशांतने हळूहळू अंदाज बांधला.
त्यांनी देवकुंडेश्वर मंदिरातली ऊर्जा हलवली, त्यामुळे खाली झोपलेली एखादी रक्षक शक्ती जागी झाली असावी. या संशोधनाच्या बातम्या बाहेर गेल्या. राज्य पुरातत्व खात्यातील गौरी देशमुख नावाची एक शिस्तप्रिय आणि अभ्यासू महिला अधिकारी शिळवाडीत आली. तिच्या मते हे मंदिर आणि त्याभोवतीचं गूढ केवळ धार्मिक नव्हतं, तर प्राचीन भारतीय तंत्रविद्येचा जिवंत वारसा होता. तुमचं काम योग्य दिशेने चाललंय, पण जर हे सगळं तंत्र योग्य पद्धतीने हाताळलं नाही तर ते अंधारालाही ताकद देऊ शकतं. गौरीने त्यांना दाखवलं. वजा एका ब्रिटिश फाईलमध्ये नोंद होती की अठराशे सत्तर साली एक इंग्रज संशोधक जेम्स ब्रँट मायनस याच मंदिराच्या ऊर्जेचा अभ्यास करत असताना गायब झाला होता. एका रात्री गौरी, आरव आणि प्रशांत मंदिराजवळ संशोधन करत असताना जमिनीखालून एक मोठा भूकंपसदृश धक्का बसला. जंगल थरथरलं आणि मंदिराच्या जवळ एक दगडी दरवाजा उघडला, जिथे द्वारपाल उभा होता. तो माणसाच्या आकाराचा होता, पण त्याच्या डोळ्यांत आग होती आणि त्याचा आवाज जणू हजारो आवाजांचं मिश्रण होता. तुम्ही नियम तोडले, ऊर्जा मुक्त केली. आता तो ज्याला गुप्त मंत्रसिंधू म्हणतात त्याचा दरवाजा उघडेल आणि त्यातून काहीतरी येईल. द्वारपाल त्यांच्या दिशेने चालू लागला. भाग चार, मंत्रसिंधूचे दरवाजे. द्वारपाल कोण आहे? गुप्त मंत्रसिंधू म्हणजे काय? काय हे अंधाराचं स्वरूप आहे? हे सगळं आपण भाग तीन, मंत्रसिंधूचे दरवाजे या भागात उलगडू. देवकुंडेश्वर मंदिरात अडकलेल्या ऊर्जेची मुक्तता झाली, पण त्याच्या परिणामस्वरूप द्वारपाल नावाची एक अज्ञात शक्ती जागी झाली. ती म्हणाली की गुप्त मंत्रसिंधूचे दरवाजे उघडणार आहेत आणि त्यामागून काहीतरी अंधारातलं येणार आहे. शिळवाडीवर पुन्हा काळोखाचं सावट पसरत होतं. द्वारपाल गायब झाला, पण त्याचं वाक्य सगळ्यांच्या मनात घुमत होतं. प्रशांत, आरव आणि गौरी हे तिघं आता या गुढाचा शोध घेण्याच्या मिशनवर होते. त्यांना समजलं की गुप्त मंत्रसिंधू ही केवळ एक संज्ञा नाही, तर ती प्राचीन काळात लपवलेली एक ऊर्जा ग्रंथ पद्धती आहे, जी मंत्रांच्या कंपनांनी काळ, दिशा आणि जीवांना वश करू शकते. गौरीनं जुन्या हस्तलिखितांमधून एक माहिती शोधली. मंत्रसिंधूचे दरवाजे जगात फक्त तीन ठिकाणी आहेत. एक हिमालयात, दुसरा कोणार्कजवळ आणि तिसरा शिळवाडीच्या जंगलात. प्रशांत आश्चर्यचकित झाला. म्हणजे आपण नकळत त्या दरवाजाकडे वाटचाल केली आहे? गौरीने होकारार्थी मान डोलावली. आणि जर वेळेत तो दरवाजा बंद केला नाही तर ते येतील जे पूर्वी नष्ट करण्यात आले होते, पण पूर्णपणे नाहीसे झाले नव्हते. द्वारपालाच्या मागे जिथे मंदिराचा एक खालचा कप्पा होता तिथे एक कोरीव रेखाचित्र सापडलं, एका मंत्रकोड्याचं. ते वाचायचं असेल तर तीन गोष्टी लागतील. एक, ऋणशक्तीची रेषा, नेगेटिव्ह एनर्जी ट्रेस. दोन, चैत्र नक्षत्राची रात्र, विशिष्ट वेळ. तीन, त्रिनेत्र स्फटिक, एक दुर्मिळ रत्न. आरव म्हणाले, हे त्रिनेत्र स्फटिक मी दिल्लीच्या संग्रहालयात पाहिलं होतं, पण त्याची नोंद म्हणते तिसऱ्या महायुद्धात नष्ट झालं. गौरीनं एक गूढ हसून उत्तर दिलं, नष्ट झालं असतं तर इथे कोड्यात त्याचा उल्लेखच नसता. त्या रात्री गावात एक मुलगी सायली अचानक बेपत्ता झाली. तिच्या झोपण्याच्या जागी एक काळसर सावली आणि जमिनीवर मंत्रसिंधूच्या कोडातील एक चिन्ह उमटलं होतं. प्रशांत म्हणाले, ही सावली द्वारपालानं ज्या ते येतील असं सांगितलं होतं त्यातली एक असावी. गौरीनं पुस्तकातून दाखवलं, या सावल्यांना अर्पणाया म्हणतात. त्या प्राचीन मंत्रांना चुकीनं स्पर्श झाल्यास जाग्या होतात आणि मानवी चेतनेवर ताबा घेतात. आरवने काही आठवडे संशोधन करून निष्कर्ष काढला.
स्फटिक अजून आहे. तो एका सावकार कुटुंबाच्या गुप्त कोठीत शेजारच्या डोंगरातल्या कडेनवाडी इथे आहे. ते तिघं रात्री त्या कोठीत पोचले. दगडी पायऱ्यांवर अंधार, कोळिष्टकं आणि अचानक त्रिनेत्र स्फटिक त्यांच्यासमोर चमकू लागला. त्याचवेळी एक अर्पणाया त्यांच्यावर हल्ला करते. प्रशांत स्फटिक उचलतात आणि मंत्र म्हणतात, ओम अग्निचैतन्यमस्तू. एक जोरदार प्रकाश बाहेर पडतो आणि ती सावली विरघळून जाते. भाग पाच. मंत्रसिंधूचा दरवाजा उघडतो. चैत्र नक्षत्राची रात्र येते. तीन घटक एकत्र झाल्यावर देवकुंडेश्वर मंदिराच्या खाली असलेला दगडी घुमट उघडतो. आत एक फळ्यासारखा लांब दगड असतो, ज्यावर मंत्र कोरलेले असतात. त्या दगडावर जेव्हा त्रिनेत्र स्फटिक ठेवला जातो तेव्हा एक गंभीर आवाज घुमतो. एक मंत्र जरी चुकीचा उच्चारला तर मागे वळायलाही वेळ मिळणार नाही. आरव म्हणतात, हेच गुप्त मंत्र सिंधूचं सत्य आहे. योग्य मंत्राने या दरवाजाच्या आतल्या अर्पणायांना परत झोपवलं जाईल. चुकीच्या मंत्राने द्वार पूर्णपणे उघडेल. प्रशांत मंत्र म्हणतात, आवाज आणखी गडद होतो, जमिनीवर कंपने जाणवतात आणि अचानक मंत्रसिंधूचं अंतरंग उघडतं. ते तिघं आत शिरतात आणि त्यांच्यासमोर उभं असतं प्रकाश आणि अंधाराचं एक अद्भुत मिश्रण. त्यातून आवाज येतो, तुम्ही ऊर्जेचा योग्य वापर केलात, पण आता निर्णय घ्या, ज्ञान साठवायचं की मुक्त करायचं? या भागात प्रशांत, आरव आणि गौरी एका नैतिक आणि वैचारिक संघर्षात अडकतात. ऊर्जेचा वापर जगासाठी करायचा की त्याला कायमचा लपवून ठेवायचं? भाग सहा. वारसा. गौरी, आरव आणि प्रशांत यांनी त्रिनेत्र स्फटिक, ऋणशक्तीची रेषा आणि चैत्र नक्षत्राच्या रात्रीचा वापर करून गुप्त मंत्रसिंधूचा दरवाजा उघडला. आत त्यांना एक प्रकाश आणि अंधाराचं मिश्र रूप दिसलं, ज्याने त्यांना विचारलं, ज्ञान साठवायचं की मुक्त करायचं? त्या तेजोमय आकृतीसमोर उभं राहिल्यावर सगळं स्थिर झालं. वेळ जणू थांबली होती. त्या रूपातून एकच ऊर्जा जाणवत होती, अमरत्वाच्या प्रलोभनाची. हे ज्ञान जर जगासमोर आलं, आरव म्हणाले, तर विज्ञान आणि अध्यात्माच्या सीमा मिटतील. गौरी शांतपणे म्हणाली, पण तेवढंच भय देखील, कारण अर्पणायांना जागं करणारा एक मंत्र चुकीच्या हाती गेला तर. प्रशांत विचारात बुडाले. त्यांनी मान वर केली. आपल्याला निर्णय घ्यावा लागेल, हे दार कायमचं बंद करायचं की या ज्ञानाचा योग्य उपयोग करून लोकांना वाचवायचं? तेजोमय आकृतीने त्यांच्यासमोर दोन मार्ग प्रकट केले. एक, ज्याने मंत्रसिंधूचा संपूर्ण ज्ञानकोश नष्ट होईल, सर्व अर्पणाया शून्यात विरघळतील. पण हे करताना प्रशांत, आरव किंवा गौरी यापैकी एकाला त्याचं अस्तित्व अर्पण करावं लागेल. दोन, ज्याने ते ज्ञान जगासमोर मोजक्याच लोकांना पोहोचवू शकतील, पण त्यासाठी द्वारपाल पुन्हा जागा होईल आणि त्याच्या नियंत्रणाखाली राहून कार्य करावं लागेल. आरव म्हणाले, म्हणजे दोन्ही मार्गांत किंमत चुकवावी लागणारच. प्रशांत पुढे झाले. ही ऊर्जा, हे ज्ञान मी जेव्हा पहिल्यांदा पाहिलं तेव्हा मला वाटलं होतं की हे गूढ फक्त अभ्यासासाठी आहे, पण आता कळतंय, हे गूढ माणसांमधली वाईट इच्छा जागृत करू शकतं. त्यांनी अग्निकुंड मार्गाकडे पाहिलं. मी माझं अस्तित्व अर्पण करायला तयार आहे. गौरी मोठ्याने म्हणाली, नाही, तू एकटा नाहीस. आपण याचं उत्तर एकत्र शोधू. ते तिघं एकत्र उभे राहिले. त्यांच्या हातात त्रिनेत्र स्फटिक होता. त्यांनी एकत्र मंत्र उच्चारला, ओम तेजस्विन्याय ज्ञानविनाशाय नमः. आकाश थरथरलं, प्रकाश उसळला. अर्पणायांचा अंतिम हल्ला झाला, पण मंत्राच्या कंपनांनी ते विरघळले. दरवाजा बंद झाला, पण केवळ अर्धवट. प्रकाशाचं रूप म्हणाला, तुम्ही एक नवा मार्ग तयार केला आहे. आता हे ज्ञान एखाद्या वारसाच्या रक्तातून पुन्हा उघडेल, जेव्हा जग त्यासाठी तयार असेल. तब्बल पाच वर्षांनी शिळवाडी शांत आहे. मंदिरात नियमित पूजा होते. गावात विकास झाला आहे, पण गावकरी अजूनही रात्री मंदिराच्या जवळ जात नाहीत. प्रशांत आता कॉलेजमध्ये भारतीय तंत्रशास्त्र आणि संस्कृती शिकवतात. आरव परदेशात संशोधक आहेत. गौरी राज्य पुरातत्व विभागात तंत्रवारसा विभाग प्रमुख झाली आहे. मंदिराच्या जवळ एक लहान मुलगी खेळते आहे. तिच्या गळ्यात एक लहानसा त्रिनेत्र स्फटिक आहे. तो मंदपणे चमकतो आहे. तुम्हाला ही संपूर्ण कथा आवडली का? नक्की कळवा आणि भेटूया पुढच्या कथेत.